मिरज महानगरपालिकेचा नगररचना विभागातील अधिकारी गायब हालचाल रजिस्टर अपूर्ण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज येथील नगररचना विभागात प्रचंड शुकशुकाट पाहायला मिळत असून नागरिकांच्या कामासाठी संबंधित अधिकारी मिळणे हीच मोठी समस्या बनली आहे कार्यालयातील हालचाल रजिस्टर पाहिले असता तेही विडाडोद आणि अपूर्ण अवस्थेत असल्याचे समोर आले आहे रजिस्टरमधील अपुरा व विसंगत तपशील पाहून नागरिकांचा रोष वाढला आहे या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते मेजर कुमार कांबळे उपायुक्त मॅडम यांना सद्यस्थितीची माहिती दिली त्यांनी योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले असले तरी मुख्य प्रश्न कायम नागरिकांना भेटीसाठी अधिकारी का उपलब्ध होत नाहीत नगर विभाग मनमानी पद्धतीनेच चालतोय का असा संतप्त सवाल मेजर कांबळे यांनी उपस्थित केला दरम्यान विभागाचे कार्यालय विजेच्या लखलकाटात अजले तरी अधिकारी मात्र गायब असल्याचे चित्र स्पष्ट आहे प्रशासनाने तातडीने दखल घेऊन शिस्तबद्ध व्यवस्था लागू करावी अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे कुमार आज आज रोजी मी कार्यालयामध्ये आल्या असता अगदी मोदी साहेब कधीच मला दिसून येत नाही कधी तर बायचा दिसून येतात तर त्यानंतर सदर हालचाल पाहिले असता तिथं कोणाचीही नोंद नाही हालचाल बुक मोमिंट्रस्ट्री मेंटेन केलेलं नाही तेव्हा ह्यांच्यावरती योग्यशीर कारवाई होणे गरजेचे आहे आणि माझं मॅडमची पण बोलणं झालेलं आहे मॅडमने म्हटले की पाहून ज्यांनी तुम्हाला सांगेन तर ह्यानंतर ना हेनी कोणीही ऑफिसमधून जात असताना मोमीन रेस्टॉरंटमध्ये त्याचं नोंद करून चॅनेच जाणं गरजेचं आहे जनता मालक आहे हेनी मालक नाहीत जे हे